नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने डेब्रेजपासून आपलं हे पेवर ब्लॉक बनवण्याचा जो प्रक्रिया सुरू केलेली आहे आपल्या डम्पिंग ग्राउंडवर, शहर अभियंता म्हणून काय संकल्प आहे आणि काय आपला मानस आहे यामागे, काय सांगाल?
आता नवी मुंबईमध्ये बरेचसे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट चालू आहेत. तसेच लोक घरात जे रिनोव्हेशन करतात ना, त्याचं जे डेब्रिज पडलेलं असतं ते इतरत्र कुठं पण टाकत असतात. सेंट्रल गव्हर्नमेंटचे स्वच्छता अभियानामध्ये नॉर्म्स आहेत, प्लस एअर पोल्युशन होऊ नये म्हणून 15 फायनान्समध्ये सुद्धा शासनाने निर्देश दिले की तुम्ही C&D plant करा. C&D म्हणजे कन्स्ट्रक्शन डिमॉलिशन केलेलं जे वेस्ट असतं त्याच्यावर प्रक्रिया प्रक्रिया करणे, त्याला C&D waste plant म्हणतात. तर आपण तसा तो प्लॅन्ट केलेला आहे आणि त्याची कॅपॅसिटी आपली 150 मेट्रिक टन पर डे, म्हणजे 8 तास शिफ्ट पकडली तर 8 तासामध्ये 150 टनवर आपण प्रक्रिया करू शकतो. मग त्या प्रक्रियेमधनं बांधकाम साहित्यामधलं रेती बाजूला निघते, खडी बाजूला निघते. खडीमध्ये पण 10 mmपासून 50 mmपर्यंतची खडी वेगवेगळ्याच ठिकाणी बाजूला निघते, रेती बाजूला निघते, तसेच स्टील बाजूला निघते. तर ते हे सगळं साहित्य त्याच्यापासून मग पुनर्निर्माण करू शकतो आपण. त्याच्यात जसे पेवर ब्लॉक करू शकतो, विटा करू शकतो, वेगवेगळे. आता आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, तर त्याच्यात अजून त्यांना सांगितलं की तुला अजून काय साहित्य बनवतं असेल तर बनवायचं आणि ते साहित्य बनवलेलं साहित्य महापालिकेचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी कमीत कमी 20% ते साहित्य वापरावं असा आम्ही निर्देश दिलेला आहे.
सर, कशा प्रकारचा प्रतिसाद लाभतो आणि लोकांना काय आवाहन कराल तुम्ही नवी मुंबईकरांना?
इनिशियली ह्याच्यामध्ये प्रतिसाद फार कमी होता. ह्याच्यामध्ये आम्ही 1 टनापर्यंत जे मटेरियल येईल हे आम्ही फ्री ऑफ कॉस्ट घेतो आहे. आम्हाला प्रक्रिया करायला खर्च होतो, पण 1 टनापर्यंत घरगुती असतं ना, समजा तुमच्या घरी आहे, त्यांच्या घरी, माझ्या घरी काय दुरुस्त चालू आहे, तर 1 टनापर्यंत मटेरियल आम्ही फ्री प्रोसेस करतो. त्याच्याकडनं आम्ही नागरिकांना पैसे घेत नाही. परंतु 1 टनापेक्षा जास्त मटेरियल आलं तर त्याला आम्ही त्याला फीस ठेवलेली आहे आणि त्याला साधारणतः 500 रुपये प्रोसेसिंग चार्ज होतो मेट्रिक टनाला, तर त्याला त्याच्याकडे आम्ही 500 रुपये वसुली करतो.
ओके.